आपण पाहत आहात T-BALAJI.
सोलापूर शहर महाविकास आघाडी नेते मंडळीची काँग्रेस भवनात चाय पे चर्चा. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, महाविकास आघाडीच्या नेते मंडळीची सोलापुरात काँग्रेस भवनात चाय पे चर्चा. यावेळी हम सब एक है, महाविकास आघाडीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. या चाय पे चर्चामध्ये काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे, भारत जाधव, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अजय दासरी, गणेश वानकर, अमर पाटील, अशोक निंबर्गी आदी महाविकास आघाडीचे नेते मंडळी उपस्थित होते.
आपण पाहत आहात T-BALAJI.